हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी करायची असेल, वजन कमी करायचं असेल तर या चार चुका तुम्ही पूर्णपणे टाळायला हव्या. चूक नंबर वन म्हणजे फास्ट वेट लॉस करणे. खूप जास्त लवकरात लवकर माझं वजन कमी व्हावं असं बऱ्याच जणांना वाटतं. तर सडनली वेट लॉस जर तुम्ही केलं तर जेवढ्या तीव्रतेने ते कमी होतं तेवढ्या तीव्रतेने ते वाढू शकतं. त्यामुळे वेट लॉस प्रोसेस ही नेहमी ग्रॅज्युअल अर्थात सावकाश व्हायला हवी, म्हणजेच ती शाश्वत असेल. चूक नंबर दोन म्हणजे बरेच जण फॅड डाएट करत असतात. फॅड डाएट म्हणजे निरनिराळे फॅन्सी डाएट फॉलो करतात, जसं किटो डाएट आहे किंवा इंटरमिटंट फास्टिंग आहे. तर असे कुठलेही डाएट न करता जे आपल्याला लाईफ टाईम फॉलो करता येईल असंच डाएट तुम्ही घ्या. अर्थात आपलं वजन कमी करण्याबरोबर आपण फिट आणि हेल्दी असणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे न्यूट्रिएंट्सनी युक्त असा आहार आपण घ्यायला हवा. चूक नंबर तीन म्हणजे स्किप your meals. म्हणजे बरेच जण काय करतात की दोन वेळा जेवायचं ठरवत असतात आणि नाश्त्याच्या वेळेला सकाळी खूप कडकडून भूक लागते, आता दुपार कधी होईल याची वाट बघतात आणि संपूर्ण लक्ष त्याच्याकडे असतं. तर त्यामुळे ते देखील चुकीचं आहे. तर तसं न करता जेव्हा भूक लागेल तेव्हा खा. नाश्त्याची सवय असेल तर नाश्ता करा, पण कोणतं जेवण करायचं किंवा काय खायचं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. चूक नंबर चार म्हणजे फक्त डाएटवर अवलंबून राहू नका, त्याचबरोबर एक्सरसाइज देखील तितकीच महत्त्वाची आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आम्हाला फक्त डाएट फॉलो करायला सांगा, एक्सरसाइज करणं होणार नाही.